Tajnapur lift टप्पा क्रमांक 1 मध्ये 9 गावांचा समावेश करण्यासाठी दिनांक 9 ऑगस्ट 2023ला अहमदनगर इथं जलसंपदा विभाग कार्यालयासमोर मुक्काम ठोको आंदोलन केलं गेलं. दिनांक 13 सप्टेंबर 2023ला मुख्य अभियंता जलसंपदा विभाग उत्तर महाराष्ट्र प्रदेश सिंचन भवन नाशिक यांना कृती समिती आणि शेतकऱ्यांनी निवेदन दिलं. यावेळी अनेक शेतकरी महिलांनी गोदावरी पंचवटीत गंगापूजन केलं. हा प्रश्न सोडविण्यासाठी संघर्ष करावा लागेल याची जाणीव काकडे दाम्पत्याला होती. यासाठीच शासन दरबारी पाठपुरावा करणं हे गरजेचं होतं. 26 जानेवारी 2024ला पहाटेच्या थंडीमध्ये हजारो शेतकऱ्यांनी मोटारसायकलवर अहमदनगर इथं मोटारसायकल पाणी यात्रा काढून पाणी द्या मते घ्या अशा आशयाचे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन दिलं.
एकजुटीन पेटल रान तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
9 गावाच्या एकीमुळं उर्वरित दुष्काळी गावांना देखील पाणी मिळणार आहे. तुम्हाला तर मिळणारच आहे, तुम्हाला कोणी रोखू शकत नाही.
पालकमंत्र्यांना आम्ही निवेदन देतोय, भेटतोय. आम्ही त्यांना विनंती करायला आलोय की आम्ही अनोखा सौदा त्यांच्या पुढे ठेवतोय की तुम्हाला मतं पाहिजेत, आम्ही मतं तुमच्या पदरात टाकू, पाणी द्या.
शासनाने आम्हाला आमच्यासाठी 3.8 TMC पाणी राखून ठेवलेलं आहे. ते पाणी आमच्या शेवगाव तालुक्यातील दुष्काळी भागाला मिळावं यासाठी आम्ही आज पालकमंत्र्यांना भेटणार आहोत.
म्हणजे आपल्या तालुक्याचा 1965 पासून ज्वलंत असलेला विषय आजपर्यंत शासन दरबारी कुठेही मांडला गेला नाही.
आता 9 नव्हे तर 13 गावे. ताजनापूर लिफ्ट टप्पा क्रमांक 1 मधून 9 गावांना पाणी देण्याची ही मागणी. दरम्यान चापडगाव इथं दिनांक 16 ऑक्टोबर 2023ला पाणी परिषद झाली. लोकांनी मागणी केली की टप्पा क्रमांक 2च्या कामाला दिरंगाई होत चालली आहे. 17 गावांचे बंधारे तरी तातडीनं भरून द्या.
ताजनापूर लिफ्ट टप्पा क्रमांक 1च्या मागणीची चळवळ चालू आहे. आखेगाव, खरडगाव, सालवडगाव, थाटे, वाडगाव, मुर्शदपूर, वरूर बुद्रुक, वरूर खुर्द, हसनापूर या 9 गावांव्यतिरिक्त मंगरुळ खुर्द, मंगरुळ बुद्रुक, कोळगाव आणि पाथर्डी तालुक्यातील कळस पिंपरी या गावांचा नव्यानं समावेश करण्यात आला आहे. आता ही योजना 9 नव्हे तर 13 गावांची झालेली आहे. 13 गावातील 97 पाझर तलाव बंधारे भरणार आहेत. या बंधाऱ्यात 128 दशलक्ष घनफूट पाणी साठणार आहे. 917 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येऊ घालणार आहे. या योजनेचा खर्च अंदाजे 125 कोटी 88 लाख रुपये असा प्रस्तावित आहे. आता हा नवीन पाणी संघर्ष अंतिम टप्प्यात आला आहे.
दुष्काळी भागासाठी पाणी मिळावं हे स्वप्न घेऊन आयुष्य उधळून टाकणाऱ्या कर्मयोगी आबासाहेब काकडे यांचे स्वप्न आता अखेरच्या टप्प्यात येऊन पोहोचले आहे. याचा मनस्वी आनंद होत आहे.